ओबीसींचा टाटाला घास पळवून नेतेत की फक्त ताटच पळवून नेतेत अशी चिंता लागलेली असताना आज पहिले भाऊ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही सभा पार पडते या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी या मार्गदर्शन व्यासपीठावरील सर्व मंडळी आणि तुम्ही सर्वजण आज पुण्यश्लोक देवी नगर मध्ये आपण एकत्रित यासाठी झालोय हाच निर्धार करण्यासाठी झालोय ਨਾ ਤੂੰ ਤਰਸੀਆ run करण्यासाठी आहे आणि म्हणून मित्रांनो आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आज नरवीर राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी आहे एक योद्धा इंग्रजांच्या विरोधामध्ये लढला या देशाच्या स्वातंत्र्यासाठी पहिल्यांदा फसावरती जाणारा व्यक्तिमत्व म्हणजे आद्य क्रांतीवीर राजा न... उमाजी नाईक यांची आज पुण्यतिथी आहे तीन फेब्रुवारीला त्यांना इंग्रजांनी

मध्ये त्याने लिहिलं मित्रांनो आज उमाजी राजा व्हायचं तर आपलं सोडा ज्यांनी स्वतःचा राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर केलता। अपन राजे चा सोडा। अपला हक ते चा केला आपण उमाजी राजे व्हायचं सोडा आपलं जे हक्क आहे ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि मग आपण जर नुसतं त्याच्याकडे बघत बसलो मनगट मेल्या माणसासारखं जर आपण वागायला लागलो तर मित्रांनो तुम्हाला वाचवायला कोणी कुणी नाही ते एकटे पडलेत अशा बातम्या कुठून तरी येतात दिला, आता तोच प्रकार सुरू आहे ज्यांनी दलितांचं आरक्षण एकोणीसशे बत्तीस ला थांबवलं आज त्याच प्रवृत्तीची लोक ओबीसीच्या आरक्षणावरती घाला घालताय या घाला घालणाऱ्याला आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे के मित्रांनो आज आपण पुण्य श्लोक अहिल्या देवींच्या जिल्ह्यात आहे अहिल्या देवीनं म्हटलं वो राजा मत घेतली नाही तू आमची मतं घेतली नाही हा विचार आता करा अरे रोहित पवारांच्या अंगामध्ये रक्त आरक्षण लाटायचा प्रयत्न करू नका तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही मित्रांनो मंडळ आयोगाला एक म्हटला विरोध करणार मंडळ आयोगाला विरोध करणार ओबीसीचं आरक्षण घालवणार अरे ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय मसोबाची खीर आहे काय वाटत आली आणि ती आम्हाला मिळाल्या होय कुणीतरी यावर म्हणावं ओबीसीचं आरक्षण आम्ही काढून घेणार आले आणि पुडी घेऊन गेला घरी अरे ओबीसी चा आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आम्हाला दिलाय आणि माननीय भुजवाला साहेबांच्या नेतृत्व त्याचा संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे ही कर्तव्य आहे आणि त्यामुळे त्याम तुम्हाला कोणाला चॅलेंज करायचं त्यांनी करू द्या मंडळ आयोगाला करा आणखी कशाला करा तुम्ही आज नगरसेवक पदावरती डोळा ठेवलाय महापौर जिल्हा परिषदचा अध्यक्ष पंचायत समितीचा सभापती यावर तुम्ही डोळा ठेवलाय लक्षात ठेवा तुम्ही आमची सरपंच घ्याल आम्ही तुमची आमदार गोरपुरी ठाकूर बिहार चे माजी मुख्यमंत्री ओबीसी ओबीसीचा मोठा प्रयोग केला होता त्यांनी सत्ता ताब्यात घेतली होती काल परवा त्यांना नरेंद्र मोदी साहेबांनी भारत रत्न पुरस्कार दिला जो आपला ओबीसीचा नेता होता त्यांचा आदर्श या महाराष्ट्रातल्या लोकांनी घेतला पाहिजे भुजबल साहेबांनी त्यांच्या सोबत काम केले त्या काळामध्ये मित्रानो आता हे नवीन पत्रावरती पुन्हा होणार मग तो पुन्हा मांजर साक्ष बरोबर ना उंदराला मांजर साक्ष त्यात एक असा उल्लेख केला सजातीय अरे हे नुसतं ओबीसीच्या आरक्षणावरती मिळते नाही भांडी मिळते कारण संविधानामध्ये आहे की जात मोडीत काढा म्हणजे तुम्ही आंतरजातीय विवाह करा हा जो मसुदा काढलाय ना त्यामध्ये आंतरजातीय विवाहाच्या बाबतीत काहीच लिहिलं नाही सगळे सोयरे हा गोलमाल विषय आहे महाराष्ट्र सरकारना सगळ्यात मोठी ले, मसुदा ही सगळ्यात मोठी घोडचूक आहे आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीला विरोध केला पाहिजे याच्या